नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे श्रीरामनवमी. तर श्रीरामनवमीनिमित्त आज तुम्हाला व तुमच्या सर्व परिवारांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी श्रीरामनवमीनिमित्त आज ब्लॉग शूट करतोय. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर आपण आता ब्लॉगला सुरुवात करूया. तर चला मग.
तर मित्रांनो, मी आता सध्या मस्त पुलावर बसलेलो आहे आणि मी आणि मित्र पण आहे. आता आता रॅली वगैरे काढणार आहे लहान लहान मुलं आणि ही रॅली सर्व लहान लहान मुलांनीच काढलेली आहे. अं, सर्व लहान लहान मुलांनी वर्गणी वगैरे सर्व जमा करून स्पीकर वगैरे लावलेले आणि आता मी चाललो आता घरून तिकडे रॅलीकडे. रॅली सध्या आमच्या घराकडच्या पुलाकडे आलेली आहे. तर आता आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो मी रॅली वगैरे कशी काय कशी डिस्को पाहू शकतो तुम्ही. डिस्को लाईट सर्व ला- लावलेली मुलांनी आणि लहान लहान लेकरं मस्त आनंद घेते नाचायचा. मुलं पण आहे आणि छोट्या छोट्या मुली पण नाचत आहे आणि खूप भारी अशी रॅली काढलेली आहे. आणि ही रॅली पहिल्यांदा काढलेली लहान लहान मुलांनी आता. तर पाहू शकता किती उत्सुकता आहे त्यांना आता सध्या आणि खूप भारी दिसत आहे व्ह्यू. पुन्हा हे सर्व यांनी केलेले अशी रामनवमीची मिरवणूक काढलेली पुन्हा. तर पहा तुम्ही ब्लॉगमध्ये आणि खूप सारी पब्लिक जमा झालेली आहे पुन्हा हे लहान लहान लेकराची मिरवणूक काढू म्हणजे काढलेली आहे त्यामुळे पाहण्यासाठी. आणि पोस्टर लावलेले त्यांनी गाडीवर, म्हणजे त्या स्पीकरच्या गाडीवर वरती लावलेले आहे. पहा तुम्ही झेंडे वगैरे सर्व आहे आणि या साईडला मोठाले मुलं उभे. तर मित्रांनो, आता पहा किती सारे पब्लिक बसलेली ते पुलावर साईडला पण खूप सारे जण आलेले इकडे आमच्या ग- गल्लीकडे. तर पहा खूप छान असा व्ह्यू पण सध्या तर हे की रॅली काढलेली लहान लहान लेकरांनी आणि आनंद घेते पुन्हा ते पण नाचण्याचा. खूप मजा येते त्यांना पण. पाहू शकता तुम्ही पोस्टर पण श्रीरामाचं, झेंडे वगैरे फिरवत आहे, पुन्हा नाचत आहे. भारी केले त्यांनी. पहा तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी सर्व सर्व पुन्हा ब्लॉगमध्ये. तर आता मित्रांनो, रॅली आता शिवाजी पुतळ्याकडे चाललेली आहे वरती. पाहू शकता आमचा गोप्स मित्र. तर आता आपण शिवाजी पुतळ्याजवळ आलेलो आहे. तर शिवाजी पुतळ्याजवळून वरती साईडला चालली, वरती गेली ना. हे पहा मित्रांनो, आमचे सर्व सर्व बॅचचे मुलं नाचत आहे मस्त आणि ते पण खूप एन्जॉय करत आहे. पाहू शकता सर्व आता मोठाले पोरं पण नाचायला लागले. इथल्या वेळचे लहान पोरं नाचत होते पण आता आता ते पण नाचायला लागले आणि खूप मजा करते आम्ही सगळे. पहा.
आता सर्वांना नाचायची इच्छा आली, त्यामुळे सर्वजण आता नाचत आहे. आता पहा किती मजा आली. डिस्को लाईट वगैरे, पुन्हा साऊंड सिस्टीम, त्यातल्या त्यात रात्रीचा टाईम नाचायला खूप मजा येते. पहा किती भारी असं कार्यक्रम साजरा झालेला आहे आमच्या गावामध्ये आणि ते फक्त लहान लहान मुलामुळं झालेलं आहे. खूप भारी.
तुझ्यासाठी सोडले मी दारू, सोडू गुंडागिरी, झालो सज्जन. तरी तू देते.
तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.